श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नव नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आंघोळ ही शास्त्रानुसार झालीच पाहिजे, म्हणजे तुम्ही कितीही उशिरा झोपला तरीही आंघोळ ही त्या त्या वेळेला झालीच पाहिजे. ब्रह्ममुहूर्ताची आंघोळ म्हणजे चार ते सहा, मनुष्याची आंघोळ म्हणजे सहा ते आठ, राक्षसाची आंघोळ म्हणजे आठ ते दहा, प्रेतभूतांची आंघोळ म्हणजे दहा ते बारा, त्यानंतरची आंघोळ म्हणजे शरीराला कीड. ब्रह्ममुहूर्ताचे स्नान म्हणजेच देवांची आंघोळ. ह्या वेळेत आंघोळ केल्याने मनुष्याचे शरीर निरोगी राहते. शरीर जसे शुद्ध होते तसेच मन देखील शुद्ध होते. मनात नकारात्मक विचार येत नाहीत, आळशीपणा न येता सर्व कामे वेळच्या वेळी होतात आणि मनुष्याला एक उत्साह येतो. नामस्मरण पूजा झाल्यामुळे मनुष्याची दैविक शक्ती वाढते. सहा ते आठची ही मनुष्याची आंघोळ असते. या वेळेस आंघोळ केली की पापी मनुष्यही परोपकारी मनुष्यासारखा वागतो, म्हणजे राग द्वेष कमी होतो आणि सकाळी स्नान झाल्याबरोबर कामांसाठी उत्साह येतो. पण ब्रह्ममुहूर्ताची आंघोळ इतका उत्साह मिळत नाही. फक्त मनुष्य सर्व बाबतीत समप्रमाणात असतो. सकाळी स्तोत्र वाचन झाल्यामुळे अर्धपट त्याला दैवी शक्ती मिळत असते आणि ही दैवी शक्ती आपल्याला मिळावी यासाठीच आपण सकाळी आंघोळ झाली की लगेच आपण आपली रोजची देवपूजा जी आहे तर ती करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. ज्यावेळेस आपण रोज सकाळी आंघोळ करत असतो त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला एक वस्तू टाकायची आहे आणि त्याचबरोबर आंघोळ झाल्यानंतर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, त्याबद्दलचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. आपल्या जीवनामध्ये जे काही शत्रू असतात, प्रत्येकाला शत्रूचा थोडाफार त्रास होत असतो, कारण अशी काही लोकं असतात त्यांना आपलं बरं झालेलं म्हणजे चांगलं झालेलं, आपली प्रगती झालेली हे अजिबातच बघवत नाही. आपल्या मुलाबाळांची प्रगती, आपल्या घराची प्रगती, आपल्या पतीची प्रगती, आपल्या पत्नीची प्रगती ही शेजारील लोक जे असतात तर त्यांना अजिबातच सहन होत नाही आणि त्यामुळे काय होतं की त्यांची जी काही नजर आहे तर ती आपल्या घराला लागते आणि आपल्याला शत्रुपेढेचा, शत्रुबाधेचा, वास्तुदोष, त्याचबरोबर शत्रुदोषाचा त्रास हा जो आहे तर तो खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. तर हा जो आपल्या समोरील शत्रू आहे, कोणताही शत्रू असू द्या, तर तो शत्रू संपून जावा, म्हणजेच त्या शत्रूच्या मनामध्ये आपल्या म बद्दल काहीही वाईट भावना नसावी यासाठी आपल्याला हे उपाय करणं तितकंच गरजेचं असतं. कारण जे दोष आपल्याला घराला लागलेले असतात त्यामुळे काय होतं की जी वाईट नजर आपल्या घराला लागते त्यामुळे घरामध्ये नकारात्मकता, कटकटी, भांडण, वादविवाद हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये होत असतात. आता त्यामुळेच ज्यावेळेस आपण आंघोळ करत असतो, आंघोळीचं एक वेगळंच महत्त्व आहे. आता तुम्हाला मी सर्वात प्रथम सांगितलेलंच आहे की कोणत्या टायमिंगमध्ये आपण आंघोळ केली की ती कोणती आंघोळ असते, तर त्यानुसार तुम्हाला शक्य असेल तर सकाळी ब्रह्ममुहूर्तामध्ये किंवा आठ ते पाच ते आठच्या दरम्यान तुम्ही सकाळी आंघोळ करू शकता आणि ह्या आंघोळ करत असताना तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आता सर्वात प्रथम तुम्हाला काय करायचं आहे, सकाळी उठल्याबरोबर प्रथम आंघोळ करायची आहे. आंघोळीला त्या ज्यावेळेस तुम्ही जाणार आहात तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला दोन वेलची घ्यायच्या आहेत आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला टाकायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला ह्या पाण्याने आंघोळ करायची आहे. वेलची टाकल्यामुळे आपला शुक्र ग्रह हा खूप मजबूत होतो. शुक्र ग्रह हा आपल्याला सर्व दोषांपासून दूर ठेवतो. त्याचबरोबर आपल्याला लक्झरीस लाईफ म्हणजेच घर, संपत्ती, पैसा, वैभव देण्याचं काम हा शुक्र ग्रह कर करत असतो. त्यामुळे शुक्र ग्रह मजबूत करण्यासाठी रोज आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये दोन वेलची टाकायचे असतात. आता हे सर्व झालं, त्यानंतर तुम्ही तुमचे जे रोजचे आंघोळ आहे ती झाली की त्यानंतर आपण लगेच देवपूजा करतो. तर देवपूजा करत असताना तुम्हाला आता हा जो मंत्र सांगत आहे त्या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. या मंत्राचं पठण केल्यामुळे जीवनातील कोणताही शत्रू असू द्या तो दूर होतो, घरामध्ये असणारे दोष दूर होतात आणि त्याचबरोबर तुम्हाला घरामध्ये एक वेगळीच ऊर्जा जाणवते. तुमची रोजची देवपूजा झाली की तिथे तुम्हाला आसन टाकायचं आहे आणि आसन टाकून या मंत्राची तुम्हाला अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस किंवा एक माळ जप ही रोज तुम्हाला करायची आहे आणि हा उपाय रोज तुम्हाला करायचा आहे. रोज तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये वेलची टाकून त्यानंतर लगेच देवपूजा करून या मंत्राचं पठण करायचं आहे. असं सलग तुम्हाला तीन महिने करायचं आहे. तीन महिने केल्यानंतर तुम्ही बघाल की तुमच्या जीवनातले जे काही शत्रूंचे त्रास आहेत तर ते दूर होऊन, त्याचबरोबर नकारात्मकता, कटकटी, भांडणे दूर होऊन घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली असेल. आता मंत्र सांगते, मंत्र ऐका. ओम जयंती मंगला काली भद्रकाली दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा. तर हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. ओम जयंती मंगला काली भद्रकाली दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर म्हणायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या मनातील जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला तिथे व्यक्त करायची आहे. माता दुर्गाचा हा खूप खूप प्रभावी मंत्र आहे. हा मंत्र म्हणल्यामुळे आपल्या मनातील इच्छा खूप लवकर पूर्ण होत असतात. आपल्यावरती जो काही शत्रूंचा त्रास आहे तो तो सुद्धा दूर होत असतो. तर हा जो मंत्र आहे तर तो नक्की तुम्ही म्हणा आणि त्याचबरोबर दोन ज्या वेलची आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकत चला. यामुळे आपला शुक्रग्रह हा खूप लवकर मजबूत होण्यासाठी मदत होत असते. तर नक्की हा जो उपाय तो करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. चालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.